15व्या वित्त आयोगातील विकास कामांचं टेंडर आम्हालाच पाहिजे, अन्यथा विकास कामांना विरोध राहील अशी भूमिका घेऊन गेल्या 4 ग्रामसभांना सत्ताधारी तसंच विरोधी गटातील काही सदस्यांनी पाठ फिरवली. गावच्या विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असताना सदस्यच त्यामध्ये आडकाठी आणत असल्याचा धक्कादायक आरोप उपसरपंच सरिता पाटील यांनी ग्रामसभेत केलाय. त्यांच्या या वक्तव्यानं अनुपस्थित सदस्यांवर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज संपन्न झाली. सभेची वेळ 10:30 असताना सभागृहामध्ये ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंचपद रिक्त असल्यानं सभेचे अध्यक्ष उपसरपंचांसह 4 महिला सदस्य सोडून बाकीचे सदस्य अनुपस्थित होते. त्यामुळे सभागृहात चर्चेला उधाण आलं होतं. ग्रामस्थांच्या उपस्थितांचा कोरम पूर्ण झाल्यानंतर सभेला सुरुवात झाली. ग्रामविकास अधिकारी सागर पोवार यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. 15व्या वित्त आयोगामध्ये झालेली कामं आणि उर्वरित कामांची यादी वाचून दाखवली. त्यामध्ये शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत थकीत कर बाकीला 50% सवलत आहे, तरी ग्रामस्थांनी ही बाकी भरावी असं आवाहन केलं. मात्र या विषयाला ग्रामस्थांनी विरोध करत सवलत न देण्याचा ठराव करण्यात आला. सत्ताधारी तसंच विरोधी गटातील सदस्य आहेत. 15व्या वित्त आयोगातील कामाची टेंडर आम्हालाच द्यावीत या अट्टहासापोटी ही मंडळी गेल्या 4 ग्रामसभेला अनुपस्थित आहेत. तसंच मासिक मीटिंगला मनमानीपणा सुरू आहे. आपल्या पदावर अविश्वास ठराव आणण्याचे प्रयत्नही मंडळी करतायत. त्यांच्या या कारभारानं गावचा विकास खंडित होत असल्याचा आरोप उपसरपंच सरिता पाटील यांनी केला. दरम्यान डस्टबिन उपलब्ध असून सुद्धा त्याचं वाटप थांबलंय. माजी सरपंच बाबुराव पाटील, के. The. Patil, Mahesh Patil, Vijay Patil, Vikram Patil, Satyajit Charaple, Bhagwan Patil, Shahaji Patil यांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. कृषी विभागामार्फत कृषी सहाय्यकांनी वेगवेगळ्या योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली. दरम्यान 15व्या वित्त आयोगातील 22 लाखाची कामं प्रलंबित आहेत. त्याला ग्रामस्थांची सहमती घेऊन ही कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याची हमी ग्रामविकास अधिकारी सागर पोवार यांनी दिली. या ग्रामसभेला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.